नमस्कार, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academy च्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. औषध निरीक्षक म्हणजे drug inspector याची लवकरच जाहिरात येणार आहे. खूप चांगलं असं पद आहे, वेतन श्रेणी देखील खूप चांगली अशी आहे आणि फक्त फार्मसीचेच उमेदवार इथं अप्लाय करू शकतात, म्हणून कॉम्पिटिशन देखील कमी राहते. तर याच्याविषयी महत्त्वाच्या अपडेट आलेल्या आहेत. पहिलं, एक अनुभवाची जी अट होती तर ती आता शिथिल करण्यात आलेली आहे. दुसरं, लवकरच 109 जागांची माहिती येणार आहे, ती देखील आपल्याला जी आहे ऑफिशियली माहिती इथं कळालेली आहे. तर काय आहे माहिती, कशा पद्धतीने जाहिरात येणार आहे, अभ्यासक्रम काय असतो, पात्रता काय असते, या सर्वांविषयी माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, विधानसभेत हा प्रश्न उपस्थित केलेला होता. बघा, अन्न व औषध प्रशासन विभागातील रिक्त पदे भरण्याबाबत सतीश चव्हाण, विक्रम काळे, अमोल मिटकरी, विक्रांत पाटील, मिलिंद नार्वेकर, सुशील शिंदे यांनी सन्माननीय मंत्री पुढील खुलासा करतील काय, म्हणजे हा प्रश्न त्यांना विचारण्यात आला होता, आमदारांनी प्रश्न विचारण्यात आला होता. तर याच्यावर नरहरी झिरवळ जे मंत्री आहेत अन्न आणि औषध प्रशासन विभागाचे, त्यांनी असं सांगितलेलं आहे, औषध निरीक्षकाच्या म्हणजे ड्रग्ज inspector च्या 200 पद मंजूर आहेत, त्याच्यातील 152 पदे रिक्त आहेत. या रिक्त पदांपैकी 109 पद भरण्यासाठीच इथं म्हटलेलं आहे. बघा, इथं दिसेल तुम्हाला मागणी पत्र महाराष्ट्र लोकसेवा आयोगात सादर करण्यात आलेले आहे. म्हणजे काय, सादर करण्यात आलेलं आहे म्हणजे पाठवण्यात आलेलं आहे. ओके, तर हे महत्वाचं आहे की लवकरच आपल्याला 109 पदांची औषध निरीक्षक पदांसाठी वॅकन्सी आहे तर ती बघायला मिळू शकते. आता मेन पहिले काय होतं की पहिले याच्यात फॉर्म भरता येत नव्हते, कारण की अनुभवाची अट होती. बघा, महाराष्ट्रात औषध निरीक्षक पदासाठी अट शिथिल करून टाकण्यात आलेली. बघा, राज्यातील औषधांची तपासणी करण्यासाठी आवश्यक असलेल्या औषध निरीक्षकांसाठी औषध उत्पादनातील ते 4 वर्ष वयाची अट होती. आधी ही अट होती. आता बी फार्मा ही पदवी घेतलेल्या विद्यार्थ्यांना औषध निरीक्षक होण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. म्हणजे जे कोणी फ्रेशर असतील, त्यांची नुकती डिग्री झालेली आहे, त्यांना तर लय फायदा झाला ना, त्यांना आता डायरेक्टली एक्झाम देता येणार आहे. ऍक्च्युली आधी काय व्हायचं की जरी इथं एक्सपिरियन्स मागितलेला आहे, काही लोक खोटे एक्सपिरियन्स सर्टिफिकेट, बघा असे प्रकरण आलेले आहेत. बघा, 30 ते 35 बोगस औषध निरीक्षक असल्याचे उघडकीस आलेले आहे. यांना सेवेत रुजू होण्यासाठी औषध उत्पादनाचा 4 वर्षाचा अनुभवाचं बनावट प्रमाणपत्र त्यांनी सादर केलेलं होतं. आणि या बनावट प्रमाणपत्राचं प्रमाण पाहता आणि खूप कमी उमेदवारच याच्यात क्वालिफाय होत होते, हे बघताच ही अट आता शिथिल करण्यात आलेली आहे. बघा, नवीन अटीचा जो GR आहे तर तो पण आपल्याला इथे दिसतो. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर Infinity Spardha Pariksha Academy नावाचे आपलं चॅनल आहे, याला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. भविष्यात औषध निरीक्षक, drug inspector याच्याविषयी येणारे अपडेट्स, याच्याविषयी असलेली माहिती मला या चॅनलवर मिळणार आहे, म्हणून तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. चला बघा, पात्रतेसंदर्भात देखील त्यांचा जो GR मध्ये बदल झालेला आहे. बघा, औषध निरीक्षक गट ब राजपत्रित पदाची नियुक्ती आयोगाने आयोजित केलेल्या स्पर्धा परीक्षा निकालाच्या आधारावर नामनिर्देशनाने पुढील व्यक्तींमधून केली जाईल. तर इथं 18 ते 38 वर्ष वय सांगितलेलं आहे, लक्षात घ्या. वयोमर्यादा जर विचारली तर 18 ते 38 वर्ष. त्याच्यानंतर शैक्षणिक अर्हतेमध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, डिग्री इन फार्मसी म्हणजे D pharmacy, degree pharmacy, diploma in pharmacy नाही, डी फार्मसी तुम्हाला लागेल इथं, डिप्लोमावाले चालणार नाही. Pharmaceutical chemistry, degree in pharmacology with specialization in clinical pharmacology or microbiology, म्हणजे तुमच्याजवळ पदवी पाहिजे, कोणती, फार्मसीची, औषधशास्त्राची पदवी जी आहे तर ती पाहिजे आहे. ओके, तर या काही अटी आहेत. तर औषध निरीक्षक, अन्न प्रशासन विभाग, गट ब, वैद्यकीय शिक्षण औषध विभाग यांचं परीक्षा जी असते ना, अभ्यासक्रम कसा असतो बघा. लेखी परीक्षा 200 गुणांची, मुलाखत 50 गुणांची, हे असे 200 प्लस 50, तर तुमची सिलेक्शन ही 250 गुण याच्या आधारावर तुमची अंतिम निवड यादी जी आहे तर ते तयार करण्यात येते. याच्यामध्ये बघा 100च प्रश्न असतात, 200 गुण असतात, 1 तास वेळ दिला जातो, दर्जा पदवी लेवलचा असतो आणि इंग्रजीमध्ये पेपर असतो, मराठीमध्ये नसतो आणि हा MCQ type असतो, 4 पर्याय इथं दिलेले राहतात. तसेच 1/4 निगेटिव्ह किंवा 25% निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम जी आहे तर ती असते. पुढे कोणते कोणते टॉपिक असतात, सब टॉपिक असतात. सब टॉपिक तर मी डिस्कस करत नाही, मेन टॉपिक सांगतो बघा. फिजिओलॉजी, पॅथोसायकोलॉजी, फार्मॅकोलॉजी आणि टॉक्सिकोलॉजी. आता माझा मे बी जो उच्चार चुकत असेल तर बघा हे एवढा हा एक टॉपिक असेल तुमच्या आता डिग्रीच्या याच्यात तो झालेलाच असेल. बघा याच्यामध्ये काही सब टॉपिक देखील त्यांनी इथं. पुढे मायक्रोबायोलॉजी हा एक सब्जेक्ट 2 नंबरचा, biochemistry, chemistry of drugs and pharmaceutical हा असणार आहे. पुढे चौथा असणार आहे general knowledge related to pharmaceutical and medical field, याच्यामध्ये वेगळे असतील. फक्त 2-3च गोष्टी आहेत की ज्या नॉन टेकच्या आहेत, जसं की हा चालू घडामोडी इथे दिलेला आहे, करंट इव्हेंट्स चालू घडामोडी दिलेला आहे, हा नॉन टेक्निकल पार्ट आहे. पुढे consumer protection act and information act, हे काय आहेत, थोडेसे ऍक्ट आहेत ते, पण ते तुमच्या शिक्षणाशी संबंधित नसतील, आतापर्यंत तुम्ही कधी अभ्यासलं नसेल. पुढे इंटेलिजन्स टेस्ट, हे याच्यात आहे ना रिझनिंग प्लस ॲप्टिट्यूड विचारला जाऊ शकतो. बाकी मराठी इंग्रजी वगैरे काही विषय नाही आहेत. चालू घडामोडी विषय 2 कायदे करायचे आहेत, रिझनिंग आणि ॲप्टिट्यूडचं जे आहे तर ते तुम्हाला करायचं आहे. इथं काही त्यांनी दिलेलं नाही आहे कोणते टॉपिक विचारले जातील. त्यांचा उद्देश असा आहे की उमेदवार किती जलद रीतीने उत्तर जे आहे ते अशा पद्धतीने औषध निरीक्षकाची भविष्यात नक्कीच जाहिरात येणार आहे. या जाहिरातीची तयारी जे करत असतील लवकरात लवकर तयारी सुरू करून द्या. अशाच माहितीपूर्ण अपडेटसाठी Infinity Spardha Pariksha Academyचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.